त्यांच्या युद्धकौशल्याचा वापर मात्र त्यांनी बरेचदा केला. आता या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल तर ती जी प्रसिद्ध मॅरेथॉन शर्यत आहे, ती मॅरेथॉन शर्यत ही ह्या पारशी लोकांनी ग्रीकांवर केलेल्या आक्रमणामुळे झालेली आहे. की त्या शहरावर हल्ला झाला होता, ही खबर पोचवायला तो कोण जो खबर पोचवणारा होता तो काहीतरी 45-46 किलोमीटर सुसाट पळत सुटला होता आणि त्यांनी जाऊन ती खबर तिथं पोचवली, त्यामुळं शहर वाचलं वगैरे वगैरे सगळे रेफरन्सेस दिले जातात. आणि मग त्याच्या स्मृतिप्रित्यर्थ जी अशा मोठी दौड काढली जाते तिला मॅरेथॉन शर्यत असं म्हटलं जातं. ग्रीकांची ही बाजू खरंच विचारात घेण्यासारखी आहे. एक माणूस पळाला 46 किलोमीटर तर त्याच्या नावाने आज तागायत आमच्याकडे सगळीकडं भारतात पण शर्यती होतात. ग्रीस कुठच्या कुठे आहे आमच्यापासून, पण कुठेतरी आमचा बाणा जागा चुकला. म्हणजे गंमत बघा कशी आहे ती की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा पन्हाळगडावर